तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडा अलग विषयावर व्हिडिओ बनवला आहे, कारण जे नैसर्गिक आपत्तीमुळे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणजे कापूस, सोयाबीन हे कसल्याही प्रकारचं शेतात उभं पीक दिसणार नाही मित्रांनो, पावसानं वाहून गेलेलं आहे. तर याच्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी एकजूट होऊन असा आवाज उठवायचा आहे मित्रांनो. आज आवाज नाही उठवला तर आपल्या पिकाला हमी भाव हा मिळणारच नाही मित्रांनो, कारण आपण एकजूट आपण कधीच शेतकरी आतापर्यंत झाला नाही. आपण सर्व शेतकऱ्यांनी एकजूट होऊन जर आवाज उठवला तर शेतकऱ्याला भाग पाडायचं की आपल्याला हमी भाव आमच्या पिकाला भेटलाच पाहिजे म्हणून. मग हमी भाव भेटल्याच्या नंतर जर आपलं का नाही अं, तो शेतकरी काही आवाज उठवत नाही आणि याचा फायदा का नाही जनता अं, सरकार घेत आहे. त्याच्यामुळे आपण सर्व शेतकऱ्यांनी एकजूट होऊन आवाज उठवायचा आहे हमी भावासाठी. आणि जे सरकारने ती घोषणा करते आम्ही अति तातडीची मदत करू, तर सरकारला एकच विनंती आहे की अति तातडीची नाही तर अति तातडीची मदत आता स- सध्या शेतकऱ्याला स- गरज आहे.